पक्ष फोडला. देवेंद्र फडणवीस निर्लज्जपणाने सांगतायत की मी पुन्हा आलो, दोन पक्ष फोडून मी पुन्हा आलो. अहो, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्हाला जनाची नाही मनाची, पण आम्हाला जन जे आहेत त्यांना आता तुमची लाज वाटते की काय माणूस आहे, दुसऱ्याचं घर फोडून मी पुन्हा आलो, म्हणजे दुसऱ्याचे पैसे चोरले आणि बघा आम्ही दोन घरांचे पैसे संपत्ती चोरून मी श्रीमंत झालो. खूप तुझ्या श्रीमंतीवर ही असली श्रीमंती का तुमच्याकडे कोणी नाहीये का? माझी माणसं तुम्हाला फोडायला लागतायत. आणि आज खरोखर सांगतो, मला खरंच लाज वाटते की पंचवीस तीस वर्ष आम्ही एका वेगळ्या हिंदुत्वासाठी भगव्याच्या एका वेळापायी आम्ही तुम्हाला तिकडे निवडून देत होतो. इकडून निवडून आलेला खासदार हा तुम्हाला तिकडे गादीवर बसवत होता. ज्या शिवसेनेने तुम्हाला ती हिंदुत्वाची शिडी करून दिल्लीची गादी दाखवली, ती शिवसेना तुम्ही आज संपवायला निघालात. ती शिवसेना संपवता, मग यांच्याकडनं अपेक्षा काय करायची?